धनंजय मुंडे यांचा राजीनामा नव्हे तर हकालपट्टी. मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले, राजीनामा देताय की मंत्रिमंडळातून काढण्याची कारवाई करू. इशाऱ्यानंतर वातावरण बदललं. नैतिकतेला स्मरून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ajitpawar यांनी मंगळवारी सकाळी माध्यमांना सांगितलं. मात्र काही वेळातच ट्विट करून धनंजय मुंडे यांनी वैद्यकीय कारणासाठी राजीनामा देत असल्याचं सांगून ajitpawar यांचं म्हणणं खोटं असल्याचं अप्रत्यक्षपणे सांगितलं. गेली दोन महिने विरोधक सं धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते, परंतु निगरगट्ट धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली नाही. परंतु संतोष देशमुख यांना मारतानाची वाईट क्षणचित्रे समाज माध्यमांवर वाऱ्याच्या वेगाने प्रसारित झाल्यावर समाजमन सुन्न झालंय आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचे काउंटडाऊन सुरू झालं. ajitpawar यांनी नैतिकतेचे धडे दिल्यानंतर तसेच राजीनामा मागून विरोधकांच्या तोंडाला फेस आल्यावर आणि त्यांचा घसा कोरडा झाल्यावरही मंत्री धनंजय मुंडे यांची गेंड्याची कातडी त्यांनी पांघरली होती. परंतु देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोपपत्रातून मारेकऱ्यांनी सरपंचांना किती अमानुष पद्धतीने मारलं यासंबंधीची छायाचित्रे समोर आल्यानंतर आणि मित्रपक्षातून राजीनाम्यासाठी दबाव वाढल्यानंतर अखेर नैतिकता खुंटीला टांगलेल्या धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या राजीनाम्यासाठी देशमुख यांचे निर्वस्त्र फोटो आणि अंगावरील असंख्य व्रण महाराष्ट्राला पाहावे लागले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.